शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते वाशिममधून. पैसेवारी 48 पैसे, तरीही जिल्हा दुष्काळग्रस्त घोषित का नाही? काँग्रेसच्या बैठकीत ठराव पारित, पीक विम्याचा प्रश्नही गंभीर. पुढली मोठी बातमी निघते, शेतात गहू हरभऱ्याऐवजी गांजा पेराल तर 10 वर्ष कारागृहात जाल. शेतकऱ्यांसाठी अजब न्याय, चुकीला माफी नाहीच. पुढली मोठी बातमी येते लातूरमधून. सोयाबीनला 9000 रुपये भाव द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होण्यास भाजप सरकार जबाबदार, राजू शेट्टी यांची सरकारवर टीका. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून. सर्वेक्षण झाले, अहवालही पाठवला, भरपाई कधी? 2.25 लाख शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून. शेतामालावरील निर्यातबंदी कायमस्वरूपी उठवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, शेतकरी संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, तुरीनं मारली टुणूक उडी तर सोयाबीनची घसरगुंडी. तुरीने गाठला 10,000चा पल्ला, सोयाबीन आणखी घसरले. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचा सेनगाव तहसीलवर बैलगाडी मोर्चा, शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्याची तक्रार. पुढली मोठी बातमी निघते गेवराईमधून. रब्बीतील पिकांना पाणी देणार कसे? विजेचा लपंडाव वाढला, कमी उच्च दाबाने वीज पुरवठा, मोटारी जळण्याचे प्रमाण वाढले. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.